आणि हेच आरोप केले सर्व. आणि ज्यावेळेस सुनावणीला घेतलं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की या बाबतीत आम्ही डिस्पोज ऑफ करू, नाही तर हे जे तुम्ही आरोप करताय, हे आरोप जे केलेले आहेत तुम्ही, ते पॅरा कमी करा. आणि त्या ठेकेदाराला हे ज्या अंजलीताई बोललेले आहेत ना, ते सगळे पॅरा कमी करावं लागले. आणि मग केसच्या बाबतीमध्ये मग निविदा रद्द करा, रेट कसे जास्त, निविदेला असं असं झालं, मुख्यमंत्र्याचं वगैरे, हे सगळे मुद्दे त्यात होते. तुम्ही याची माहिती करा. म्हणजे आपल्या मुंबई खंडपीठाने एक प्रकरण सेम जे आरोप केले दम्मानी यांनी, त्याच प्रकरण त्याच मुद्द्यावर खंडपीठात चालू ठेवलं आणि त्याच खंडपीठाने सांगितलं की हे तुम्ही विड्रॉ करा, त्याच्याशिवाय आम्ही चालवणार नाही तर डिस्पोज ऑफ करू. Thank you.
तुम्ही म्हणता की
दर तपास जी सांगितले, दर तपास
मुंडे साहेब, मुंडे साहेब,
म्हणजे काय याला लिगल काय उत्तर जाणार आहे, कोर्टात जाणार आहे, काय याला
मुंडे साहेब,
दर तपास.
आरोपावर?
तुम्ही म्हणताय की मीडिया ट्रायल झालाय, परंतु अंजली दमानिया एक दावा करतात की ज्यावेळेस चिक्की घोटाळा झालेला होता त्यावेळेस त्यांचे पुरावे घेऊन स्वतः तुम्ही आलेला
प्रकारे अंजली दमानियाचे आरोप आहेत, तुम्ही काढलेला
एक लक्षात एक, मी त्याबाबतची प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतो.
होता.
मला एक सांगा, एक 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 मला तुम्ही सांगा, ज्या ज्या सभागृहामध्ये जो घोटाळा मी काढला, मी स्वतः 1 तास 52 मिनिट भाषण केलं, आता ते प्रकरण दुसऱ्याला द्यायची गरज आहे मला? कमाल करता राव.
त्यांनी आरोप केला.
अरे आरोप केला म्हणजे एखाद्या गेलो असेल दुसऱ्या कामासाठी, ते त्यांना सांगता येत नसेल, मग काय करायचं? तर बहीण भावाचं परत लावायचं. तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे बस.
मुंडे साहेब, दर तफावत संदर्भात त्यांनी जो एकंदरीत खुलासा केलाय, दर तफावत संदर्भात जे साहित्य होतं ते त्या संदर्भात काय स्पष्टीकरण आहे?
मनोज जरांगे पाटील यांनी आता त्यांच्या मनोज जरांगे पाटील.
दर तफावतीच्या बाबतीत सुद्धा मुंबई खंडपीठाच्या त्या ह्याच्यात होतं केसमध्ये, जी केस दाखल झाली होती, ते पॅरा सुद्धा कमी करायला लावलेला आहे. आणि दर तफावीच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं की सगळ्यात कमी दराने आपण महाराष्ट्राने खरेदी केलेली आहे. तुम्हाला कुठल्याही वेब चॅनलवरच्या दर दाखवून असं करता येत नाही सर. आपण काय खरेदी केलेली काय उठसूट कुठल्याकडनं नाही केलेली. आता काय इफकोची खरेदी तुम्ही बेकायदेशीर खरेदी म्हणता.
मुंडे साहेब,
Thank you.
Munde Saheb, Munde Saheb, शेवटचा प्रश्न. सर, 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 एक शेवटचा प्रश्न.
हिंदी, हिंदी.
सर, सर,
मुंडे सर, एक छोटासा रिएक्शन हिंदी में.
एक शेवटचा प्रश्न.
मुंडे सर, एक हिंदी में लीजिए ना सर, प्लीज.
फक्त शॉर्ट मध्ये 5 मिनिटात.
अरे जाऊ दे, मराठीला जास्त
सर, हिंदी, हिंदी.
पॉलिटिकल
हिंदी
मुंडे सर, ऐका ना.
एक
आपलं इथंच.
मुंडे सर, एक क्वेश्चन घ्या हिंदीमध्ये सर.
मुंडे साहेब,
एक क्वेश्चन फक्त, जे आरोप केला त्याच्यावरती हिंदीमध्ये फक्त हिंदी बस.
तुम्ही तुमची बाजू मांडा फक्त.
मुझ पे जो अंजलि ताई ने आरोप किए हैं, उन सभी आरोपों का मैं खंडन करता हूं. ये बड़ा दुर्भाग्यपूर्ण है कि पूरी तरह से किसान के मदद के लिए कृषि विभाग ने, कृषि विभाग के एक MAIDC ने, एक जो कारपोरेशन है उसने जो खरीद की वो किसानों को भले के लिए की. उस समय देश के सभी जो जो भी चीजें लेनी थी सभी देश में उस समय कीमत पूरी तरह से कम थी और आज जो उनके आरोप है वो पूरी तरह से झूठे हैं. और मैं मानता हूं कि खुद अंजलि दमानिया भी खुद अपने आप कभी आत्मचिंतन करे कि जब से वो किसी को ऊपर आरोप लगाती है तब से लेके आज तक उन्होंने किया हुआ एक भी आरोप साबित होता है क्या? Thank you.
Sir, क्या आप लीगल एक्शन मुंडे सर, ये नहीं, आपका लीगल एक्शन मुंडे सर,
एक महत्वाचा प्रश्न आहे की सर, ऐका ना, सर, ऐका ना, एक प्रश्न जरांगे पाटील यांनी असा म्हटलेला आहे की देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये आपला सहभाग होता असा त्यांनी आरोप केला आहे.
sir, legal action घेणार का? तुम्ही आरोप व्यक्त करतायत असं म्हणतात.
तर देशमुखांचा विषय आहे.
नाही असंही ते म्हणाले.
तर हत्येप्रकरणात तुमचा सहभाग होता?
हे बघा, कायदेशीर तपास काय चाललंय, काय चाललंय?
बरं, ठीक.
एकाला जरांगे पाटील साहेबांची न्यूज व्हॅल्यू कमी करायची, एकाला वाढवायची, मला कळत नाही नेमकं. It's all going of news value. माझ्यासारखा माणूस मेला तरी तुम्हाला काय फरक पडत नाही. मी कोणाची हत्या करायचा विषय सोडून द्या. आज याची पूर्ण चौकशी CID, SIT आणि न्यायालय करणार. त्यामुळे माझ्यासारखा संवैधानिक पदावर बसलेला माणूस या बाबतीत बोलला नाही पाहिजे. हा, बाकी मोठे मोठे माणसं बोलले तरी काही चालतंय, पण मी या पदावर बसलो आणि मला संतोष देशमुखाला न्याय पाहिजे, राजकारण नको.
सर, उद्या कार्यक्रमाला जाणार आहात?
मी आज रात्री माझ्या तुम्हाला एक मिनिट, मी आता रायटिंग मध्ये देणार होतो, पण बरं झालं तुम्ही आलात. मी ऑपरेशन.